ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शरद पवार गटाच्या पक्षचिन्हाचे हिंगोलीत जंगी स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळालेले शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव व तुतारी वाजविणारा माणूस हे निवडणूक चिन्ह मिळाल्याचे हिंगोलीत जोरदार स्वागत करण्यात आले. शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असे नाव आणि तुतारी वाजविणारा माणूस असे चिन्ह मिळाले आहे. शनिवारी चिन्हाचे रायगड किल्ल्यावर अनावरण करण्यात आले. त्याच अनुषंगाने हिंगोलीत शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तुतारी या पक्षचिन्हाचे स्वागत केले. शहरातून मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनाही तुतारी वाजवण्याचा मोह आवरला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे हिंगोली जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, मनीष आखरे, अनिल पतंगे, शेख निहाल, शेख शकील, गणेश लुंगे, आमेर अली, उमेश देशमुख, डॉक्टर संतोष बोंडारे, वसंतराव पतंगे, राजकुमार देशमुख, अभिजित देशमुख, गणेश कमळू, शिवाजी शिंदे, माधव कोरडे, रवींद्र गडदे, आयुब भाई, विजय गडतन, करीमुद्दीन साहेब, वसंत चेपूरवार, मदन कराळे, सय्यद फारूक, शेख शकील, शेख मुजाहिद, सुमित्रा टाले, ॲडव्होकेट अमित कळासरे, कमलेश यादव, वैशाली वाघ, स्वप्नील गुंडेवार मुटकुळे, सचिन चव्हाण, अशोक श्रीरामे, सत्यम देशमुख, केदार डांगे, सौरभ चव्हाण, भरत जगताप, गणेश शिंदे, शामराव गुजर, ओम शिंदे, दत्तराव नवघरे, विशाल खंदारे, ईश्वर उरेवार, महेंद्र धबाले, इमाम बेलदार, शेख रशीद, संतोष साबळे, अक्षय डाकोरे, प्रफुल्ल सोनवणे, मदन कराळे, संजय वाडवे, शंकर कराळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शहरातून मिरवणूक काढली. त्यानंतर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी शरद पवार यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. विशेष म्हणजे कार्यक्रमात तुतारीचे वादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर तुतारी निनादली. त्यानंतर जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी तुतारी वाजवून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.